ಸೊ ಇವತ್ತು ಸೋಲಾಪುರ ಮಾರ್ಕೆಟಿಂದ ನಾವು ಲೈವ್ ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇವತ್ತು ಸೋಲಾಪುರ ಮಾರ್ಕೆಟು, ಓನಿಯನ್ ಮಾರ್ಕೆಟು, ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಮಾರ್ಕೆಟ್ ಏನು ರೇಟ್ ಹೋಗುತ್ತೆ ಅಂತ ಅದು ನಮಗೆ ನೋಡಬೇಕು. ಸೊ ಇವತ್ತು ಕನ್ನಡದಾಗ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀನಿ. ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ಗೆ ಕನ್ನಡ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜಿಂದ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಸೊ ಎಲ್ಲರಿಗೆ ಬೆಂಗಳೂರು, ಗುಲ್ಬರ್ಗ, ವಿಜಯಪುರ, ಬೆಳಗಾವಿ ಎಲ್ಲರೂ ನಂದು ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ತಾರಂತ ಲೈಕ್ ಮಾಡಿಬಿಡಿ ಹಾಗೆ. तर सर्वांना नमस्कार. आज कन्नडमधून आपण सुरू करतो आहे. बरेच मला कमेंट येत होते की आम्ही कर्नाटकच्या जवळपास कर्नाटक राज्यातनं बघतो, तर मला कन्नडमधून सांगा. तर त्यांच्यासाठी जरा दोन चार लाईन सांगूया आणि कालचा बाजारभाव काय गेलेला आहे ते त्यांना सांगूया. सो ನಿನ್ನಿಂದು ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಮಾರ್ಕೆಟ್ ರೇಟು 1600, 1700 ರೂಪಾಯಿಂದ 2000 ತನಕ ಹೋಗಿದೆ. ರೋಹಿತ್, ರಾಮ್ ರಾಮ್ ಬೋಲಾ. ನಮಸ್ಕಾರ ರೋಹಿತ್. ಸೊ ಇವತ್ತು ಏನು ರೇಟ್ ಹೋಗುತ್ತೆ ಅಂತ ಅದು ಲೈವ್ ವಿಡಿಯೋ ಆನಿಯನ್ ಆಕ್ಷನ್ ಇದೆ. ಸೊ ಇವತ್ತು ಮಾರ್ಕೆಟಿಂದ ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. 2000 ತನಕ ಎಸ್ಟರ್ಡೇ ಆನಿಯನ್ ಹೋಗಿದೆ. ಇವತ್ತು ಏನು ರೇಟ್ ಇದೆ ಅದು ನೋಡಬೇಕು. ನಿನ್ನಿಂದು ಆವಕ್ ಎಂಟ್ರಿ ಆವಕ್ ನಿನ್ನಿಂದು 115 ರೂಪಾಯಿ ಇದ್ದಿತ್ತು, 115 ಇತ್ತು. ಇವತ್ತಿಂದು 110 आवಕಿದೆ. ಸೊ ನೋಡೋಣ ಇವತ್ತು ಏನು ಹೋಗುತ್ತೆ ಅಂತ. तर सुरुवातीचे 2 मिनटं झालेले आहेत. सुरुवातीचे 2 मिनटाला जरा कन्नडमधून सांगितलेलं आहे. भरपूर शेतकरी आपले, जसे आपण महाराष्ट्रातले शेतकरी जॉईन होतात, व्हिडिओ बघत असतात, तर कर्नाटकमधून पण म्हणजे बेळगाव आणि विजापूर, गुलबर्गा, बेंगळूर इकडून भरपूर शेतकरी मला असे कमेंट होते की तुम्ही जरा आम्हाला सुरुवातीचे तरी कमीत कमी कन्नडमधून सांगत जावा काय बाजारभाव आहे. तर त्यांच्यासाठी सांगितलेला आहे. कालचा बाजारभाव 2000 रुपयेपर्यंत होता. एक नंबर बाजारभाव हा 1600, 1650, 1700पासून 2000 रुपयेपर्यंत कालचा बाजारभाव होता असं सांगितलेलं आहे. आणि आजचा बाजारभाव काय जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अनिल. आजचा बाजारभाव काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. लिलावाला सुरुवात होऊन अर्धा तास झालेला आहे. आभाळ भरपूर आहे. पाऊस रिमझिम म्हणजे उगाच जरा एक फवारे पडतील अशा पद्धतीनं सध्याला पाऊस आहे. इकडं पाणी नाही आहे, नाहीतर पाण्यामध्ये मी दाखवलं असतं. तर आभाळ भरपूर आलेलं आहे. सोलापूरला सध्याचं वातावरण पावसाचं आहे. लिलाव ऑलमोस्ट सगळे होत आहेत. आजचे जे आवक आहेत ते 115 गाड्यांची आवक आहे का 110 गाडी आहे, मला जरा कन्फर्म करा, दोन्हीपैकी कन्फ्यूज आहे. मी काल आलो नव्हतो. तर कालचा बाजारभाव 1700 ते 2000 रुपयेपर्यंत गेला होता. आजचा बाजारभाव 1800 1900 रुपयेपर्यंत आहे. बघूया. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, इतर शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा.
प्रकाश यांचा कमेंट आहे बुलगुडगी. प्रकाश म्हणत आहेत, कन्नडमध्ये सांगितल्याबद्दल धन्यवाद, कर्नाटक शेतकऱ्यांना कळवल्याबद्दल धन्यवाद. आम्ही विजापूर तालुका शेंडगेचे शेतकरी आहोत. ಓಕೆ ಪ್ರಕಾಶ್, ಸೊ ನೀವು ಡೈಲಿ ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ, ನನಗೆ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಹಂಗೆ ಯಾರಿಗೆ ಕಳ್ಸೋದಿದ್ರೆ ಕಳಿಸ್ಬಿಡಿ. ಇವತ್ತಿಂದು ಆವಕಿದೆ, 115 ಗಾಡಿಗಳಿದೆ. ಸೊ ಏನು ನಡೀತದೆ ಅಂತ ನೋಡೋಣ. तर त्यांना सांगितलं मी प्रकाश यांना, ते इथून बघतायत व्हिडिओ, कर्नाटक इथून म्हणजे विजापूर.
हा दादा, इकडे मी कमी रेटचे दाखवतो बाहेर गावाला.
बोला. कमी रेट नाही, आपला व्हिडिओ बघा, सगळे टॉपचे रेट जातात.
हा, सगळ्या त्या पार्ट्या आमची पार्टी आमची व्हिडिओ आम्हालाच टाकते.
हां, नाही हॅलो, अहो
एवढं लांब बसून 1500 किलोमीटरवर आम्हालाच टाकते ती. तुम्ही हे रेट आम्हाला बिल पाठवला, हे बिल ते तुमचं लिलाव चाललंय म्हणताय व्यापारी.
सगळे व्हिडिओ तुम्ही बघा, तर जे टॉपचे कांदे गेलेले आहेत ते व्हिडिओ असतात पहिला सुरुवातीला. त्यांचं ऐकू नका, त्यांनी काय बी सांगतात.
अरे व्हिडिओ टाकते सांगत नाही, तोंडाने बोलली ना आता. पार्ट्या व्हिडिओ टाकायला दाखवतो, तुमची व्हिडिओ आम्हाला येते ती.
दाखवा बघू. बरं, 2 मिनटं थांबा शेतकरी मित्रांनो, दाखवा बघू. तुम्ही कोणतं बघितलं ते ठेवलं असाल की, दाखवा.
आता आम्हीच लिलावमध्ये आहे, आमचीच पार्टी आम्हाला टाकताय.
हा रे बोला का ಇಲ್ಲೇ ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಶೆಲ್ಲಲ್ಲೇ
प्ले करा, चालू करा.
ಆಗ್ಯದ ಯಾರು ಸಾಕು ಪಾಕಕ್ಕೆ ಇದ್ದೆ ನಂದು ಸುಮ್ಮನೆ ನಿಂತೇನು ಮಾತಾಡಿ.
हे कोणाचं आहे?
हे माझं नाही,
ಎಲ್ಲಿದ್ರಿ?
हे बघा सोलापूर, हे वेगळं आहे.
ಸರ್ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಮಾಡಿರಿ ಮತ್ತೆ ಎಲ್ಲಿ ಕಳಿಸ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ.
ह्यांना चांगलं बरोबर आहे ते टाकतंय हो, आम्हाला काय वेगळं सांगायचं आहे, जे आहे तेच दाखवणार ना.
ನಿಮ್ಮ ತಗೊಂಡಿದ್ರಿ ನೀವು
तसं म्हणे ना, माझं मनाचं लक्षात आलं का
हां
ಬಾಡಿಗೆ
तुम्हाला?
हां
ಮತ್ತೆ ಬಂದೆ.
कुठं वर 1 रुपये असतंय, कुठं 2 रुपये एक्स्ट्रा असतंय.
हां हां
ते तुम्ही लिलाव जे काढताय का, त्यांना काय वाटतंय ते वरचं धरत नाहीत त्यांनी.
ಹಾಂ, ಗಾಡಿ ಬಂದಾಗೆ
ते तुमचं कळतं का तुम्हाला?
हां
इथलं व्यापाराचं माहिती आहे का तुम्हाला?
ಯಾರು ಮನಿಗೆ
हां.
कोण 1 रुपये ठेवून निघतंय, कोण 2 रुपये ठेवून निघतंय, कळतंय का तुम्हाला? तुम्ही लिलाव काढता त्यांनी तेच धरून बसते ते.
जे
ಶ್ರೀಕಾಂತನ, ಲಕ್ಷ್ಮಣನ, ಶಿವನ,
कसं आहे, जे चालू आहे ते सांगतो ना, आणि त्यांचे पण माणसं असतात की समोरच. तुम्ही आता लिलाव काढालो, त्यांचं कोण तर घेणार असेलच की समोरच आजूबाजूला.
ನೇತಾಜಿ ಆತೇನಿ
नसतं हो, व्यापारी का सगळेच येतात का?
ಮನು ಮಹೇಶನ,
सगळ्यांना शक्य आहे का?
काय एक 15 मिनिट बनवतो बघा, 15-10 मिनिटामध्ये जातो आम्ही, काय दिवसभर थांबत नाही.
मालाचं क्वालिटी नाही म्हणून सांगा, सांगा मालाची क्वालिटी नाही मार्केट.
हा हा, भिजलेला माल आहे म्हणून सांगतो की. हा प्रकाश, ओके. हा जरा बोलत होतो इथं, ते बोलत होते भिजलेले कांदे बी दाखवा आणि काय त्यांचे माणसं तिकडून बघतेत म्हणा, त्यांनाच काय पाठवतायत म्हणा. ठीक आहे, कदम यांचा लिलाव चालू आहे. एक मिनिट सर, का बघूया काय भाव जातोय. उशीर झालेला आज, 1600 रुपये चालू आहे भाव, बघूया.
मागवलं.
मागवलं.
1600 रुपये, 1600 रुपये, 1600.
कन्नड. ओके, भास्कर यांचा कमेंट आहे, कन्नड भाषिकावर अन्याय नको.
अबे गिरायक लोक.
ठीक आहे, तर कदम यांच्या लिलावामध्ये आपण आहोत. 1600 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. बघूया पुढचा बाजारभाव कसा जातोय.
हा बोला नी. माल आहे माल, माल भारी.
पुढचा बघूया, पुढचा लिलाव चालू झालेला आहे. नवीन वक्कल फोडायलेला आहेत, काय भाव जातोय बघूया. त्याच्या बाजूचा जो कांदा आहे 1600 रुपये गेलेला आहे. ह्याच्या बाजूचा जो वक्कल आता पिशवी फोडलेले आहे, मोठे कांदे आहेत.
बोला 1800 रुपये. झाले 18, 18.5, 18.5, 19, झाले 19, 19.25, 19.25.
लाईक करून घ्या.
माल आहे माल, 19.25 झाले, 19.25. हा झाले का? ठीक आहे. बोला मालक, देऊ का? 19.25 बरोबर का? हा बोला
यान हो यान मला हो.
बोला. 500 रुपये, 5, 5.5.
ओके, 1925 रुपये प्रति क्विंटल असा कांदा लिलाव झालेला आहे. 1925 रुपये. कदम यांच्या लिलावामधला आपण बाजारभाव बघितलेला आहोत. तर बाजारभाव हे 2000 रुपयेपर्यंत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आणि हा बाजूचा जो वक्कल गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघू शकता तुम्ही कांद्याची साईज आणि कांद्याची निवड योग्य आहे. कांदा भिजलेला नाही आहे. 1600 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे आणि याच्या बाजूचा जो वक्कल आहे तो 1925 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 50 लाईक झालेले आहेत. विनंती आहे, ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. आपल्या यूट्यूब चॅनलला दररोज लाईव्ह व्हिडिओ आपण दाखवत असतो. काल आलो नव्हतो, लगेच कमेंट करचाल नाही तर दररोज म्हणता आणि काल आला नाही.
12.5, 13.5, 1400 रुपये, 1400 रुपये, 14, 1450 रुपये, 14.5, 1500 रुपये, 15, 1550 रुपये, 1600, 16.5, 16.5, 16.5, 17, 17.25, 17.25. कोणा मला 1725 रुपये लिखले, 1725.
1725 रुपये असा कांदा गेलेला आहे. आता आपण कदम यांच्या लिलावामध्ये आहोत. आपल्याला 1600, 1925 रुपये आणि 1700 रुपये, 1725 असा बाजारभाव गेलेला आहे.
12.5,
आता जो 1700 1725 गेलेला आहे कांदा, त्याच्यापेक्षा साईजने लहान आहे पुढची वक्कल. बघूया कसं जातोय.
15.25, 1525, 1525 रुपये.
हा जाऊ दे आता बाहेर. जवळ तो तर तोळी.
जाते बेटा, 1300, 1525 रुपये लिखले.
ओके, तर 1525 रुपये असा कांदा गेलेला आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये जी आवक होती ती 110, 115 अशा गाड्यांची आवक होती. 1525 रुपये असा तो कांदा गेलेला आहे. Amarjeet, good morning. Okay, Shubham यांचा कमेंट आहे, संजय पाटील यांचा लिलाव दाखवा. तर त्यांचा लिलाव झालेला आहे. आवक कमी होती आज, तर आवक हे कंट्रोलमध्ये राहिली तर आपल्या लक्षात आलेलं आहे की बाजारभाव हे जरा आपल्याला वाढ दिसून आल्यासारखं वाटते आणि ते खरं पण आहे. परवा दिवशी 250 200च्या वर गाड्या होत्या, तर बाजारभाव हे आपल्याला जरा कमी दिसलं होतं. आज आणि काल आणि आज 100 125, 100 125 गाड्या आहेत, म्हणजे 125 नाही, 115 110 अशा गाड्या आहेत. तर बाजारभाव हे 1700 1800 रुपयेपर्यंत एक नंबर मार्केट आपल्याला दिसून येते. आता कदम यांच्या लिलावामध्ये 1925 रुपयेपर्यंत बाजारभाव बघितलेला आहोत. 71 लाईक झालेला आहे. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. पटलू कुडगे कालुगे, काय नाव आहे, कौलजे, काय आडनाव आहे यार, एक नंबर आहे.
माल बी चांगला आहे.
ओके, तर आता आपण खलिफा यांच्या लिलावाकडं जात आहोत. त्यांचा पण ऑलमोस्ट लिलाव झाला असेल. हां, चालू आहे. जे आता आहे लिलाव ते बघूया. खलिफा यांचा लिलाव चालू आहे. मलाच उशीर झाला होता आणि आवक पण आपल्या कंट्रोलमध्ये होतं म्हणून लिलाव लवकर झालेला आहे. मी 10:30च्या नंतर ना आलो आहे. तर बघूया काय बाजारभाव जातोय. खलिफा यांचा लिलाव चालू आहे, बघूया काय भाव जातोय.
18.5, 19, 19 जाने, 19 जाने का असे बरोबर देना पडता. अरे बाजू काय उसकी अरे कांदा नाही याची. हो, हलायचं काय करणार? हा थोडासा झाले पण आपण ना आज 2000 कोण लेने गेलो.
63, 63. 15 15 ए 15 15 15 18.
ओके, 2000 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. निलेश यांचा कमेंट आहे, खराब माल येतोय का? तर भिजलेला कांदा येतोय, पावसाने भिजलेला कांदा आणि खराब झालेले कांदे मार्केटमध्ये येत आहेत. आणि पण त्यांच्या जे मालाची जी खराब आहे परिस्थिती आहे, शक्यतो लई खराब असलेला माल कोणीही व्यापारी घेत नाहीत, कारण त्याला ट्रॅव्हलिंग करायला तो माल 12 तास, 16 तास, 24 तास लागतोय. परत ते जर बंद गाडीमध्ये जात असेल तर मग तो माल परत आहे त्याच्यापेक्षा खराब होण्याचा चान्सेस आहे. त्याच्यामुळं जास्त खराब झालेला कांदा हे व्यापारी घेत नाही आहेत. तर आता तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीनं गाडी लोड झाल्याच्या नंतर याला कमीत कमी 1 ते 2 दिवस लागतोय. हे बघू शकता तुम्ही, गाडी MH 20 अशी गाडी, व्हिडिओ दिसते का सांगा. अशी गाडी लोड झाल्यावर याच्यामध्ये जर समजा भिजलेला किंवा खराब झालेला कांदा असेल तर त्याची आहे त्यापेक्षा खराब कांदे अजून तिकडं अनलोड होताना त्यांना दिसून येतो, त्याच्यामुळं ते लोक खरेदी करत नाहीत. मयूर यांचा कमेंट आहे, नंबर द्या. मयूर कटर, तुमचा नंबर सांगा व्हिडिओमध्ये. पाटोल आणि मयूर का माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जावा, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमचा नंबर टाका. कसं नंबर दिल्यावर भरपूर फोन येतात आणि लाईव्ह असताना एकतर इथं नेटवर्क नसते, मग लाईव्ह असताना कॉल आला ना मग सगळंच जाते, मग व्हिडिओ माझा चालत नाही, नेटवर्क जातोय, नेटवर्क डिस्कनेक्ट होतोय. त्याच्यामुळं तुमचा नंबर द्या, आपण हे करू, ग्रुप बनवू. तुमचा नंबर माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये नाव, गाव आणि मोबाईल नंबर सेंड करा. 94 लाईक झालेले आहेत, 100 लाईकसुद्धा झालेले नाहीत. आजचा लाईव्ह व्हिडिओ आवडला नाही का? कन्नडमधून सुरू केलं म्हणून नका. फक्त नंबर मयूर, मग ठीक आहे, फक्त तुमचा नंबर द्या बॉस. आता आपण 300 लोक आहोत, 300 350 लोकांनी नंबर घेतल्यावर 100% सांगतो, उगा 9:30 10 वाजता, मग 10 10:15 वाजता लाईव्हला सुरू केल्यावर किंवा सुरू करायच्या अगोदर जरा एडिटिंग वगैरे करायचं असते, मग फोन करतात 2-2 मिनटं 2-2 मिनटं जरी बोलले तर मला पण सर्वांना बोलायचं आहे. आपण ग्रुप बनवूया की.
ओके, योगेश यांचा कमेंट आहे, नाशिक 21-22ने गेलेला आहे. हां, कोणत्या कोणत्या बाजार मार्केटमध्ये, बाजारपेठेत 21, 22, 24, 25पर्यंत बाजारभाव आहे. पण आपल्या सोलापूरला काल आणि आज 2000 रुपयेपर्यंत मार्केट आहे. 21 रुपये पण गेला असेल कुठं कुठं, पण आता लाईव्ह व्हिडिओ आहे, जे आपण बघितलेलं आहे तेवढंच सांगतो. बरं बरं, समर सिंग यांचा कमेंट आहे, महेश हलसुरे यांचा लिलाव दाखवा, सर्वांच्या शेवट असतो. ॲक्च्युली 100 आणि 115 अशी आवक होती, त्याच्यामुळं आज मार्केट लिलाव संपला बॉस, मी उशीरनं आलो आहे. उद्या बघू मालक. सचिन ओके, जीमेल करा की मला, म्हणजे म्हणजे कसं बॉस, कसं आहे, नंबर दिलं ना मग व्हिडिओ नीट चालत नाही हो. एकतर आपला मोबाईल साधा आहे आणि नेटवर्क आतमध्ये आहे ना, नेटवर्कच येत नाही, म्हणून आपला व्हिडिओ तुम्हाला सर्वजण व्हिडिओ बघता, तुम्हाला माहीतच असेल. बाबासाहेब सांगली, MM भगवान निलाव दाखवा, नंबर द्या की दादा. मयूर, शॉर्ट व्हिडिओवर नंबर द्या की तुमचा, माझ्या चॅनलवर जावा, शॉर्ट व्हिडिओला नंबर द्या, तिथं टाईप करा की. सुरेश thank you. आणि सर्वांना अजून एक, ते काय आहे माहिती आहे का, माझा कॅमेरा खराब आहे <laughs> तर फ्रंट कॅमेरा ओपन होत नाही माझा. ओप्पोचा मोबाईल आहे, तर ते फ्रंट कॅमेरा आहे ना ओपन होत नाही, त्याच्यामुळं माझा चेहरा बी दिसत नाही आणि मी बॅक कॅमेरानं व्हिडिओ बनवतो. आपलं गाव सर. युवराज यांचा कमेंट आहे. काय युवराज आडनाव काय, एक मिनिट. युवराज धमधीरे, आपलं गाव सर. युवराज माझं गाव हेच आहे, सोलापूरच, इथलाच आहे मी. कामावरनं आलोय, त्याच्यामुळं जरा उशीर झाला. तर ठीक आहे, आपल्या पावसाळा आता संपोस तर हे काम होतं काय की पावसाळ्याची जी तयारी आहे ते इथं रोडाचं काम चालू आहे. आपल्या शेडमध्ये बघू शकता, इथे JCB वगैरे आहे, काम चालू आहे. म्हणजे पुढचा सीझन जोरात चालेल, सर्व कांदे व्यवस्थित आपल्या आपल्या लाईनमध्ये लागतील, सिमेंटचं आता मध्ये रोड वगैरे करतील. आवक किती आहे नाना? सांगितलं मी, आवक 110 का 115 गाड्या आहेत.
सर तुम्ही लय भारी सांगता राव. निलेश ससान, निलेश यांचा कमेंट आहे, सर तुम्ही लय भारी सांगता राव. ओके निलेश, धन्यवाद बॉस. कुठलं गाव, कुठून बोलताय, बघताय, बोलताय, बघताय एकच. नाहीतर मग परत अजून एक कमेंट येईल की आम्ही मोबाईलवरनं बोलताव. कुठून बोलताव म्हणजे बॉस गाव विचारतोय <laughs> किंवा बघताव, कुठून बघताव. एक नंबर भाव किती? मयूर यांचा कमेंट आहे, एक नंबर बाजार भाव काय आहे? मयूर, एक नंबर भाव आपण आत्ता जस्ट बघितलेला आहे, जरा व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता. 1925 रुपये आणि 2000 रुपये गेलेला आहे. जे माझ्यासमोर बाजारभाव झालेला आहे मी ते सांगतोय. ओके, बाकी मार्केटमध्ये जर चाळून चाळून मार्केट बघितलं, हुडकलं तर 2000 आणि 2050 आणि 2100 रुपयेपर्यंत गेला असेल, पण माझ्यासमोर आणि आता सध्याला एवढे आपण लोक आहोत बघितलेलं आहे 2000 आणि 1925 रुपये हे दोन्ही अमाऊंटमध्ये बाजारभाव गेलेला आहे. सागर यांचा कमेंट आहे, नवीन मोबाईल घ्या. तर सागर बघू, घेऊया. अजून यूट्यूबकडून पेमेंट जमा म्हणजे तिकडं झालेलं आहे. ते कसं एक क्रायटेरिया असते, टास्क असते, त्यांच्या तेवढं पैसे जमा झालं तर त्यांनी मग ते एकदाच अमाऊंट देतात असं आहे. मग एकदाच म्हणजे काय 25-50 हजार भेटत नाही, तेवढं भेटलं तर झालं. मग मी काम बीम सोडून व्हिडिओज बनवत बसलो असतो मार्केटमध्ये. अजून बघू एक थोडे दिवस लागेल. साधा मोबाईल आहे त्याच्यामुळं अंडरस्टँड करून घ्या. चेहरा माझा दिसत नाही, कॅमेरा बी खराब आहे. आपण पहिल्यापासून असंच बनवतो व्हिडिओ. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये उलटा मोबाईल करून असा उलटा मोबाईल करून दाखवलेला आहे. सचिन तिकडे जाऊन आलोय, झालंय बॉस, त्यांचा पण लिलाव संपलेला आहे. ऑलमोस्ट सगळ्यांचा लिलाव संपलेला आहे. युवराज सांगितलोय 1800, 1850, 1900, 1925, 1950 आणि 2000 रुपयापर्यंत मार्केट एक नंबर बाजारभाव आपण बघितलेला आहे. जरा व्हिडिओला तुम्ही थोडं मागे घेऊन बघू शकता लिलाव. 129 लाईक, 150 लाईकपर्यंत घेऊन चला आणि आपण आता व्हिडिओ थांबवणार आहोत. तर जरा कन्नडमध्ये सांगूया. ಸೊ ಇವತ್ತಿಂದು ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಓನಿಯನ್ ಮಾರ್ಕೆಟು ಹೋಗಿದೆ. 1 ನಂಬರ್ ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ 1800 ರೂಪಾಯಿ, 1850 ರೂಪಾಯಿ, 1900 ರೂಪಾಯಿ, 2000 ತನಕ 1 ನಂಬರ್ ಓನಿಯನ್ ಹೋಗಿದೆ. ಇವತ್ತು 115 ಗಾಡಿಗಳು ಇದ್ದಾವೆ ಸೋಲಾಪುರ ಮಾರ್ಕೆಟಿಂದ. ನೀವು ಇದು ಲೈವ್ ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ. ಬೆಳಗ್ಗೆದು 11 ಗಂಟೆ ಆಗಿದೆ.
ಸೊ ಇವತ್ತಿದೆ 5 ಜೂನ್ ಗುರುವಾರ. ಇದು ಲೈವ್ ವಿಡಿಯೋ ಇದೆ ಸೋಲಾಪುರ ಮಾರ್ಕೆಟಿಂದ. ನೀವು ಡೈಲಿ ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ. आढोरे नमस्कार. भाव वाढतील का? मयूर यांचा कमेंट आहे, भाव वाढतील का, भाव वाढतील का? तर मयूर, लाईव्ह आपण व्हिडिओ घेतो म्हणजे आजचा बाजारभाव काय आहे त्याच्या संबंधातच लाईव्ह व्हिडिओ आपण बनवत असतो आणि भविष्यवाणी करता येत नाही, काही सांगताही येत नाही, चुकीचं आहे तसं. मी फक्त माझ्या चॅनलवर जे बाजारभाव आज चालू आहे तेच बाजारभाव आपण सांगत असतो. बाकींच्या सारखं आपण प्रेडिक्शन करत नाही किंवा भविष्यवाणी सांगत नाही, काय बाजारभाव असेल अंदाजही सांगत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, उगं त्याचे बॅड इफेक्ट होतात, त्याच्यामुळं आपण जे लाईव्ह बाजारभाव आहे तेच सांगू शकतो. आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही जर दररोज व्हिडिओ नाही बघितलं तर चालतंय, तुम्हाला मार्केटचा अंदाज बघण्यासाठी 2 दिवसाला आणि 4 दिवसाला माझे व्हिडिओ बघितलात तरी तुम्हाला एक अंदाज येईल की या आठवड्यामध्ये काय बाजारभाव आहे, मागच्या आठवड्यामध्ये काय बाजारभाव गेला आहे. आणि लाईव्ह व्हिडिओ तर आपण बनवतच असतो, तर तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघू शकता बॉस. ओके, बोलत बोलत 22 मिनटं 25 मिनटं होत आहेत, 150 लाईकपर्यंत होतील अशी आशा करतो. पुढील आठवड्यात दर वाढतील का? सोमनाथ बॉस, सोमनाथ मालक, जरा कमेंट करा मालकांना, सोमनाथ मालकांना. आपण प्रिडिक्शन आणि भविष्यवाणी पुढच्या आठवड्यात वगैरे असं काही सांगू शकत नाही, तर आताच सांगितलं मी, तर बघा जरा. देवीदास यांचा कमेंट आहे, शेतकऱ्यांना लाईव्ह दाखवणे गरजेचे आहे, दररोज शेतकऱ्यांना माहिती मिळतो. बरोबर आहे देवीदास, 15-20 मिनिटामध्ये आपल्याला काय बाजारभाव जाते ते आपल्याला कळते. नवनाथ यांचा कमेंट आहे, हायेस्ट काय आहे? नवनाथ, हायेस्ट 2000 रुपये गेलेला आहे आणि 1925 रुपये आपल्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. बाकी सगळं अख्खं मार्केट 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर आणि 5 नंबर एवढं सगळं मार्केट मी फिरून बघितलेलं नाही आहे, कुठं काय गेलं आहे माहीत नाही. हायेस्ट 2100 रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे, पण आपल्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी होतो माझ्यासमोर 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. ओके, तर चला बॉस, 25 मिनटं जवळपास होत आहेत. आता आपण व्हिडिओला थांबवूया, परत उद्या भेटूया 10:15, 10:30च्या आतच, 10:15च्या आतच. तर काही प्रश्न असतील, कमेंट असतील तर मला नक्की कमेंट करा. तुमच्या प्रश्नांचं कमेंटद्वारे उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. आणि पावसाचं वातावरण आहे सोलापूरमध्ये, सध्याला पाऊस नाही आहे, पण जरा उगं फवारा आल्यासारखं येतोय. पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता, एवढं पण नाही आहे पाऊस, पण आभाळ भरपूर आहे. तुमच्या इकडं पाऊस आहे का मला कमेंट करा. आणि भेटू आपण उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत आपलं वाक्य बोला, जय जवान. आदो रे, टाईम होतोय बॉस, नाही म्हणू नका, लिहा लिहा. तुम्ही नाही लिहिलं तर अजून 300 लोक, 200 लोक जवळपास आहोत आपण, कोणी पण लिहिणार. कसं आहे, अर्ध्या तासाच्या वर जास्त व्हिडिओ मोठं बनवता येत नाही. त्याचं कसं आहे, आपल्या लाईव्हचा बनवण्याचं कारण हे असतं की बाजारभाव काय आहे तेवढंच, बाकी गप्पा चर्चा आपण दुसरं मोबाईल घेतल्यावर फेस टू फेस करू, दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलू. आणखीन एक सर्वांना विचारायचं होतं, तुम्ही ते व्हिडिओ बघचाल का? मला दुसरा व्हिडिओ बनवायचा आहे. तुळजापूरच्या जवळपास जाऊन तिथं नाही का ते फेमस झाले बघा भाग्यश्री हॉटेल, भाग्यश्री यावंच लागते. तर तो व्हिडिओ तुम्ही बघणार असाल तर एक ब्लॉगच्या पद्धतीनं ते व्हिडिओ बनवायचा आहे. तिकडं आपण जरा वेगळी चर्चा करूया, जरा वेगळा व्हिडिओ बनवूया. हे काय आता हे दररोज तर आहेच कांदा बाजारभाव दररोज लाईव्ह 15-20 मिनिटामध्ये कळेलच. पांडुरंग यांचा कमेंट आहे, सर आपले विचार छान आहेत, कोणालाही आपण खोटी माहिती देत नाही, याबद्दल धन्यवाद. बरोबर बॉस, thank you. बघा पाऊस येतोयच. आता मला इथनं पलावं लागेल. हे बघा, हे बघा पाऊस म्हणजे अजून सुरुवात झालेली आहे, बारीक बारीक चालू आहे. मयूर, गणेश, आधोरे, पांडुरंग, अजीज, नवनाथ, मी विचारलं की आपल्याला एक वेगळा व्हिडिओ बनवायचा आहे, ते तुम्ही सर्वांनी बघचाल का? एक 4-5 दिवसामध्ये किंवा रविवारी व्हिडिओ बनवू, जरा तुळजापूरला जाऊन येऊ, दर्शन वगैरे घेतो, ते ब्लॉगचा व्हिडिओ टाकतो आणि तसंच हॉटेल भाग्यश्रीला जरा जाऊन बघून येऊ, है ना. ते व्हिडिओ कोण कोण तयार आहे म्हणजे बनवू का मी तुम्हाला विचारतोय, नाहीतर आपलं नुसतं कांदा बाजारभाव आणि मार्केट दाखवलं तर चालेल. म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल का असं विचारतोय. That's it. Rajendra लवकर भाऊ, लवकर बोला बॉस, लवकर. बघा पाऊस पडालाय आणि अर्धा तास जवळपास होत आहेत. आता मी बंद करणार आहे व्हिडिओ आणि तुम्ही आत्ता आलात.
संजय यांचा कमेंट आहे, सोलापूरमध्ये हॉटेल न्यू मार्केट नाही, मी हॉटेल भाग्यश्री म्हणतोय, म्हणजे जरा ते जरा फेमस आहे ना, तर जरा आपलं पण एक बनवू का असं म्हणतोय. तिकडे. तर ठीक आहे, चला, कोणी काय बोललं नाही आहे. भेटू आपण परत उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. ओके, पांडुरंग यांचा कमेंट आहे, सर कुठलाही व्हिडिओ बनवा पण समाजाच्या उपयोगासाठी हवा. बरोबर आहे, समाजाच्या उपयोगासाठीच बनवतो, पण कसं आहे, माझा चेहरा आहे ना जास्त व्हिडिओमध्ये नाही आहे, त्याच्यामुळं कमीत कमी एक वेगळी चर्चा, एक वेगळा विषय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की मी सोलापूरचाच आहे आणि असं असं म्हणजे जरा मैत्री आपली घट्ट होईल. हे दररोज मार्केट बाजारभाव दाखवतोय तर तुम्हाला तेवढंच माहिती आहे. जरा आता मी जरा जास्त बोलतोय, बरोबर, म्हणजे जास्त म्हणजे जरा वेगळ्या वेगळ्या विषयावर, तर तुम्हाला पण आपलंपणा वाटतंय ना, वाटत असेल की हा बाबा, म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की व्हिडिओ बनवतोय हे काय कपटी असेल किंवा घमंडी असेल किंवा फक्त व्हिडिओ बनवून येडा आहे असं वाटू नये. मैत्री घट्ट पाहिजे आपल्यामध्ये. चला तर भेटू उद्या. जय जय जवान जय किसान. बाय.